जय शिवराय शेतकरी मित्रांनो. तर मित्रांनो, Kusum solar pump योजनेअंतर्गत अर्ज केलेल्या शेतकऱ्यांचे जे अर्ज आहे तर ते आता संपूर्ण महावितरण विभागाकडे गेले. आता हे सर्व शेतकऱ्यांना स्पष्ट झालेले आहे. त्याचबरोबर आता बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांनी Kusum solar pump योजनेत अर्ज करून देखील त्यांचे जे अर्ज आहे, भले मग तो 2021चा अर्ज असो किंवा 2023चा अर्ज असो, काही डॉक्युमेंट त्रुटीमुळे किंवा काही NOC वगैरे अपलोड न केल्या कारणाने अर्ज पूर्णपणे रद्द करण्यात आले आहे. त्याच्याच प्रकारचा एक SMS जो आहे तर तो आपण बघू शकता, अशा प्रकारे स्क्रीनवर आपल्याला दिसत आहे, शेतकऱ्यांना आलेला आहे. तर आता SMSवरती पर्याय काय, कारण आता बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांना हे देखील माहिती आहे की आधार कार्ड हे ऑनलाईन एकदा नोंदणी केल्याच्या नंतर पुन्हा त्याच आधार कार्डवरती सोलार पंपाचा लाभ घेता येणार नाही. त्यामुळे आता शेतकऱ्याचा अर्ज तर बाद झालेला आहे. आपल्यासमोर SMS देखील मी दाखवतो आहे. तर अशा प्रकारचा SMS बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांना आलेला असेल ज्यांचे डॉक्युमेंटची त्रुटी वगैरे आहे. तर मित्रांनो, यावरती संपूर्ण माहितीचा व्हिडिओ हा आहे, त्यासाठी व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा. आणि जे शेतकरी चॅनलवरती नवीन आलेले आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करू नका, कारण अशाच महत्त्वपूर्ण अपडेट आपल्याला भेटत राहतात. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण गुगल आपल्या मोबाईल फोनमध्ये किंवा PCमध्ये ओपन करा. त्या ठिकाणी मी जसं टाईप केलं Agrotechnique सोलार असं टाईप करा, पहिलीच वेबसाईट आपली आहे. त्यानंतर त्या ठिकाणी आपल्याला पोस्ट भेटेल व त्या ठिकाणी एक लिंक भेटेल त्या लॉग इन करण्यासाठी. तर आपला MSID आणि पासवर्ड टाकून अशा प्रकारे लॉग इन करा. तर साधारण बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांना जो MSID भेटलेला आहे, जे शेतकऱ्यांना ऑप्शन आलेलं नाही की आपला अर्ज वगैरे रिजेक्ट झाले नाही, तर त्या शेतकऱ्यांना फक्त इथे दोनच ऑप्शन दिसणार आहे, विनंती मंजूर आणि अर्ज डाउनलोड करा. तर अशा प्रकारचे दोन ऑप्शन आहे. आता जे शेतकऱ्यांचे अर्ज रिजेक्ट झाले तर त्यांना तर कशा प्रकारे पॉपअप दिसणार आहे, तर हे बघू शकता आपण तीन ऑप्शन दिसणार आहे खाली. तर विनंती मंजूर, अर्ज डाउनलोड करा आणि रिअपलोड डॉक्युमेंट. तर अशा प्रकारे तिसऱ्या नंबरचे जे ऑप्शन आहे तर ते या ठिकाणी जोडण्यात आलेले आहे. आता शेतकऱ्यांचा अर्ज रिजेक्ट दोन कारणामुळे झालेला आहे, या ठिकाणी स्पष्ट सांगितलेलं पण आहे, SMSमध्ये देखील आपण बघितलं होतं आधी. त्याचबरोबर आता या अर्जासाठी आपल्याला काय करायचं आहे, तर मित्रांनो आपण जर यापूर्वी NOC जर अपलोड केले नसेल तर 100 रुपयाच्या स्टॅम्पवरती आपण ती NOC म्हणजे सामायिक क्षेत्राचं जो प्रमाणपत्र आहे, त्याचबरोबर सामायिक विहीर असेल तर त्याचा बॉन्ड नोटरी करून 100 रुपयाच्या याच्यावरती आपल्याला इथे अपलोड करायचं आहे. तर अपलोड डॉक्युमेंट या ऑप्शनवरती क्लिक करा. त्यानंतर आपल्याला संपूर्ण जे आपल्या सुरुवातीपासूनचे जे डॉक्युमेंट आहे, नवीन सातबारा, त्याचबरोबर Aadhaar card, bank passbook, passport size photo आणि लँड शेअर म्हणजे NOC ज्याला आपण सांगितलेलं आहे आधी. तर NOC upload करायला विसरू नका, कारण बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांचं 99% शेतकऱ्यांचं याच कारणामुळे अर्ज रिजेक्ट झालेला आहे की त्यांनी NOC जे आहे तर ते अपलोड केलेले नाही. तर मित्रांनो, व्हिडिओ आपल्या मित्रांना शेअर करा.
त्याचबरोबर आपण हे संपूर्ण जे डॉक्युमेंट आहे 7/12 पासपोर्ट साईज, तर हे एकदम क्लिअर असे फोटो किंवा PDF तयार करून या ठिकाणी अपलोड करा आणि अर्ज जो आहे तर तो सबमिट करा. आता याची लाईव्ह प्रोसेस मी आपल्याला दाखवणार आहे कशाप्रकारे डॉक्युमेंट अपलोड करायचे. सुरुवातीला हीच प्रोसेस कंप्लीट करा. तर मित्रांनो, दोन वेगवेगळ्या लिंक आहे, मी दाखवली ही लिंक फक्त आपल्या त्या वेबसाईटवरती दिलेली आहे मी. त्यानंतर या प्रकारचे जे समोर आपल्याला दिसत आहे तरी सोलार पंपाचं म्हणजे Kusum solar pump योजनेअंतर्गत बेनिफिशरीचं पूर्वीच्या लॉगिनची वेबसाईटची लिंक आहे. त्याचबरोबर त्याचा जो पॉपअप शो होतो किंवा जो पेज शो होतो तर ते अशा प्रकारे आहे. आपण जे पेजवरती लॉग इन केलं आहे तर त्याची लिंक मी गुगलवरती जाऊन Agrotechnique सर्च करा, त्या ठिकाणी आपल्याला पोस्ट भेटेल. त्याचबरोबर कशाप्रकारे MSID वगैरे टाकायचं आहे तर ती संपूर्ण माहिती त्या ठिकाणी भेटणार आहे. आपण तिथे जाऊन वेबसाईटवरती क्लिक करा आणि आपला जे MSID तर तो लॉग इन करून बघा. बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांना MSID आलेली नाही, तर ज्या शेतकऱ्यांनी MSID आलेली तर त्यांनी बघून घ्या, कारण लाईनमॅनशी संपर्क करा, महावितरणाशी संपर्क करा, अशा प्रकारची तिथे नोट लिहून आलेली आहे तिसऱ्या ऑप्शनमध्ये. तर ते आपल्याला अर्ज जो आहे तर तो बाद होण्यापासून वाचवणार आहे. त्यासाठी ते आपल्याला जे सांगितलेलं काम आहे त्या ठिकाणी तर ते करायचं आहे. त्यामुळे आपण हा जो व्हिडिओ आहे तर तो आपल्या जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा, कारण ज्यांचे अर्ज मंजूर झालेले नाही किंवा रिजेक्ट झालेले आहे, त्याचबरोबर ज्या शेतकऱ्यांनी MSID आलेले पण त्यांना काय आपल्या अर्जाची स्थिती काय ते जाणून घ्यायचं आहे, त्यांना हे बघण्यासाठी नक्कीच मदत होईल. धन्यवाद मित्रांनो.